रामकृष्ण हरी, जय हरी, श्री राधे राधे, जय श्री युवराज. सर्व मंगल्यम मंगल्यम शिवा सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्य शिव सर्वदा. बरेच जण विचारतात, मनोज महाराज, मनोज दादा, तुमचा वारकरी संप्रदायामध्ये मूळ पाया कसा आहे? दादांनो, सज्जनांनो, माझ्या घरात कुठला कीर्तनकार नाही, नातेवाईकांमध्ये कुठला कीर्तनकार नाही, प्रवचनकार नाही, वारकरी आहे. पंढरीची, आळंदीची वारी करतात, पैठणची वारी करतात, परंतु फॅमिलीमध्ये कीर्तनकार नाही. परंतु एक मूळ कारण म्हणजे मी कीर्तनकार होण्याचं, माझं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी कैलासवासी हभप धुडकू रामभाऊ पाटील, माझे बाबा, स्वर्गीय बाबा पंढरीच्या वारीला कायमस्वरूपी जायचे. बाबा गेल्यानंतर बाबांनी मला पंढरीवरून एक हरिपाठाचं पुस्तक आणलं आणि त्या पुस्तकाचा मी उपयोग केला आणि ते पुस्तक मी वाचन केलं. पुस्तक वाचल्यानंतर माझा हरिपाठ पाठ झाला आणि ते हरिपाठाचे अभंग मी बऱ्याच ठिकाणी म्हणायचो आणि मला तशी गोडी लागली. माझं मूळ जन्मगाव म्हणजे शिरपूर. या शिरपूर गावामध्ये माझा जन्म झाला आणि आमचं मूळ गाव चाळीसगाव तालुक्यातील वाघळी कुळ, सुरवंची कुळ. आणि या वाघळी गावामध्ये, वाघळी गाव, परंतु आमचं शेती वगैरे असताना मजरे ह्या गावात आहे, म्हणून आमचा आता आम्ही हल्ली मुक्काम मजरे येथे आहोत. सर्व फॅमिली आमची मजरे या गावात आहे. तर वारकरी संप्रदायामध्ये माझा मूळ पाया असा की मी शिक्षणही केलं, हरिपाठही पाठ केला आणि मला गावात कुठे भजन, कुठे कीर्तन असं जर गोष्टी माहीत पडल्या तर लहानपणापासून बघा, हे गवळण आहे, त्याच्यामध्ये प्रमाण आहे, कन्हैया लागला तुझा छंद मला. तर या एकनाथ महाराजांच्या गवळणीप्रमाणे तशीच मला विठ्ठलाची खूप गोडी लागली आणि विठ्ठलाची गोडी लागल्यानंतर कुठं कीर्तनाचा आवाज, कुठे भजनाचा, कुठे कथेचा, कुठे प्रवचनाचा, तर मी प्रत्येक ठिकाणी जायचो आणि एक तरी अभंग म्हणायचो. असं करता करता जीप उच्च प्राथमिक शाळा मजरे या गावामध्ये मी पहिलीपासून तर आठवीपर्यंत शिक्षण घेतलं. आणि शिक्षण घेत असताना आमचे शिक्षक चव्हाण सर म्हणून प्रशांत चुडामन पाटील चव्हाण, हिंगोणे, ता चाळीसगाव, जी जळगाव, हे सर मला शिक्षक होते. या 8 वर्गांमध्ये व लतिका पाटील मॅडम यांनी सुद्धा मला खूप मार्गदर्शन केलं. आणि कीर्तनकार बनण्याचं कारण म्हणजे माझं एकच, मुलं सांस्कृतिक कार्यक्रम मजरे ह्या गावामध्ये आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम घ्यायचो. नंतर छत्रपती शिवाजी महाराज जयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब जयंती असेल, महात्मा ज्योतिबा फुले असतील, अशा छोटे छोटे भाषणं पाठ करायचो. आणि ते 26 जानेवारी, 15 ऑगस्ट, जागतिक महिला दिवस, शिक्षक दिवस असे आम्ही भाषणं करायचो. तर पुण्यतिथी, जयंती असे आम्ही साजरे करायचो. आणि तसं करत करत मला तेज डेअरिंग आली आणि मी वक्तव्य माझं वाढलं, तेज डेअरिंग आली, माझी हिंमत आली. आपले संस्कृतीत भाषामध्ये म्हणतात, जो करेल हिंमत त्यालाच येईल किंमत, असे म्हणायचे. मी खरोखर हिंमत केली आणि तर माझ्यावर माऊली ज्ञानोबारायांची कृपा झाली. तर चव्हाण सरांनी व पाटील मॅडम यांनी मला, लतिका पाटील मॅडम यांनी मला 26 जानेवारी निमित्त मजरे या गावामध्ये कीर्तन दिलं आणि तो कीर्तन मी केलं. कीर्तन केल्यानंतर आई वडिलांवरून मी कीर्तन केलं होतं. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कैवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. या सुंदर अशा अभंगावर मी चिंतन जोडलं, कीर्तन केलं. कीर्तन केल्यानंतर खूप कीर्तन गाववाल्यांना, शिक्षकांना, सर्व विद्यार्थी, नातेवाईकांना माझं कीर्तन आवडल्यानंतर मजरे गावामध्ये ग्रामपंचायतच्या मागे एक हॉल आहे, श्री संत निवास म्हणून, हॉलमध्ये माझं पहिलं कीर्तन मजरे येथे, दुसरं कीर्तन मी 10वीत मजरे येथे केलं आणि 8वीत मी पहिलं कीर्तन केलं होतं. असं करत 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 मला माझी छाती शेवावली आणि मला कीर्तन करण्याची धाडस आली. असं करत करत आता मी माझं शिक्षण 12वी सायन्स पास, 10वी 12वी पास आणि ITI, government ITI, मला 12वी सायन्सला मला टक्के चांगले पडल्यामुळे, रिझल्ट चांगला लागल्यामुळे वारकरी शिक्षणही केलं आणि 10वी 12वी सायन्स, 10वी सेमी सायन्स केल्यानंतर मी वारकरी शिक्षणही घेतलं आणि माझा गव्हर्मेंट ITI वैद्यकीय शिक्षण ITI Chalisgaon government ITIमध्ये माझा नंबर लागला. नंतर मी ITIही कंप्लीट केला. तर आता माझं शिक्षण 12वी सायन्स पास होऊन ITI complete आहे. तर आता मला बरेच जण बोलले, मनोज महाराज तुम्ही कुठेतरी शिक्षण घ्या, वारकरी शिक्षण, निवांत शिक्षण म्हणजे व्यवस्थित शिक्षण पूर्ण करा. तर मी आता हल्ली ज्ञानेश्वर महाराज चौधरी यांच्या शिक्षण संस्थेत, आळंदी देवाची या शिक्षण संस्थेत मी आता शिक्षण घेत आहे. म्हणजे मला जवळपास शिक्षण संस्था आवडली. आवडल्यानंतर मी आता वारकरी शिक्षण माझं बरंचसं झालेलं आहे. बरेच कीर्तन माझं आता चालू आहेत. धुळेसारखे शहर, लातूरसारखे, जळगाव, परभणी असे खूप लांब लांब माझे कीर्तन झालेले आहेत. तरी मी आता तरी माझा अभ्यास आहे. आणि बघा दादांनो, सज्जनांनो, मनुष्य देह कितीही शिकला, मनुष्य देह कितीही शिकला, परंतु मनुष्य देहाचं शिक्षण पूर्ण होत नाही. म्हणजे आपण शिक्षण केल्यानंतर कुठलंही शिक्षण घ्या, ते शिक्षण पूर्ण होत नाही. परंतु ही वारकरी शिक्षण संस्था अशी आहे की शिक्षण केल्यानंतर, आणि बघा प्रत्येकाचे मुलं घडवायचे असतील, आता बरेचसेच लोक व्यसन करत आहेत, व्यसनाचे हरी लोक जात आहेत, परंतु व्यसन करू नका, गुटखा, दारू, सिगारेट पिऊ नका, खाऊ नका, मांस मच्छी खाऊ नका. अहो देह दिला देह भजना गोमाटा. वारकरी संप्रदायाचा पाळा धरा, पवित्र तुळशीची माळ परिधान करा आणि आळंदीसारख्या गावात, देहूसारख्या गावात, पैठणसारख्या गावात शिक्षण घ्या. मी म्हणत नाही तुम्ही डॉक्टर, वकील, शिक्षकाचं जे असेल MBBS, BSc सर्व शिक्षण करा आणि त्यानुसार आपला भगवत धर्म ज्ञानेश्वरी असेल, श्रीमद भगवत गीता असेल, याचाही उपयोग धरा. हरिपाठ काकडा वाचत चला. म्हणजे आपली स्तुती कसं बोलावं, कसं चालावं. जर तुम्हाला या जगाच्या पाठीवर ज्ञान घ्यायचं असेल तर माऊली ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी वाचा. आणि आपला माथा सुधारायचा असेल तर एकदा जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा वाचा, श्रीमद भागवत गीता वाचा. आणि ह्यानंतर खूप खूप प्रयत्न, उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी फक्त एक मूळ पाया म्हणजे वारकरी संप्रदाय आहे. आणि मी वारकरी संप्रदायाची सेवा तर करत आहे, परंतु आई वडिलांची सेवाही करेल, धर्माची, गोमातेची. आणि जशा छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं दुसऱ्या बाईलाही आपली बहीण समान मानलं तसं आपण सुद्धा माना. आपला छत्रपती शिवाजी राजे जसे घडून गेलेत तसं आपणही घडा. तर माझा जीवन परिचय ह्याबद्दल तुम्हाला काय वाटत असेल तर मी याच्यामुळे व्हिडिओ तयार केला आणि माझं जीवनचरित्र मी या व्हिडिओमध्ये प्रगट केलेलं आहे. रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण मनोज महाराज सुरवंची मजरेकर, शिक्षण संस्था ज्ञान कैवल्य गुरुकुल शिक्षण संस्था आळंदी देवाची गुरुवर्य ज्ञानेश्वर महाराज चौधरी व हरिदास महाराज निमगावकर डॉक्टर बाबा. रामकृष्ण.